तू जशी आहे तशी निघून येईल. डॉक्टरांनी आईला दवाखान्यात भरती व्हायला सांगितलंय, पण ती आमचं कोणाचंच ऐकत नाहीये. कदाचित तुझं ऐकेल. दादाचा हा निरोप वाचून ऋतू एक क्षण गोंधळून गेली. आई आणि असहकार हे समीकरणच तिला पटत नव्हते. खरंतर आईला एक पूर्णपणे सहकार्य करणारा रुग्ण असे प्रशस्तीपत्रक पण दिले होते आणि हीच आई आज दवाखान्यात भरती व्हायला नाही म्हणत होती. ऋतूला काही सुचेनासेच झाले होते. तशी आईच्या तब्येतीची आणि तिच्या नवीनच उद्भवलेल्या आजाराची थोडीफार कल्पना सगळ्यांना होती. गेले 30 वर्षांपासून मित्र असलेला बीपी आता हळूहळू आपले हातपाय पसरू लागला होता. त्याने एकदम थेट आईच्या हृदयातच हात घातला आणि त्याचा आकारच मोठा केला. आई गमतीत म्हणायची पण हम तो अब बडे दिलवाले हो गये. आईच्या विशाल मनाचा मोह त्यालाही पडला होता. आईच्या क्षमाशील वृत्तीचा फायदा घेत बीपीने आपला परिणाम आता मेंदूवर पण दाखवायला सुरुवात केली होती. आईच्या मेंदूत लहान गाठ झाली होती आणि त्वरित शस्त्रक्रिया करून ती गाठ काढावी लागणार होती. नाहीतर त्याचे दुष्परिणाम आईला खूप सहन करावे लागले असते. हे सगळे माहीत असूनही आईने दवाखान्यात भरती व्हायला नकार दिला होता. आईच्या ह्याच वागण्याचं कोडं सगळ्यांना, अगदी ऋतूलाही सुद्धा पडलं होतं. आत्तापर्यंत तिने तब्येतीवर झालेले हल्ले यशस्वीरित्या परतवून लावले होते. कधी मनाला उभारी देऊन, तर कधी खूप औषध घेऊन, तर कधी वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम करून ती जिद्दीने उभी राहिली होती. आई आणि कच खाणे हे कोणाला माहीतच नव्हते जणू. मला माझ्या सगळ्या जबाबदाऱ्या पूर्ण करायच्या आहेत, त्यामुळे मी माझी तब्येत नीट ठेवणारच, हाच तिचा नेहमी घोषा असायचा. आणि हीच आई आता सगळ्यांकडे पाठ फिरवत होती. आईच्या ह्या वागण्याचा अर्थ न कळल्याने ऋतू खूप उदास झाली होती. तिचे कशातच लक्ष लागत नव्हते. आईला भेटायला जायचे तर समोर कामाचा हा ढीग पडला होता. तिला काहीच कळत नव्हते. पण शेवटी तिने निर्णय घेतला की उद्या सकाळीच वसईला जायचे आणि आईशी प्रत्यक्ष बोलायचे. तिला समजवायचे. नाही ऐकलं तर जबरदस्तीने तिला ॲडमिट करायचे. या निश्चयाने ती झोपली. आईचा हाडाचा सापळा बघून ऋतूला एकदम रडूच कोसळले. बीपी तरी मित्रासारखा वागला होता, पण हा ब्रेन ट्यूमर एका गिधाडाप्रमाणे तिच्यावर वार करत होता. त्याला आटोक्यात नाही आणले तर तो आईला कशाप्रकारे त्रास देईल हे खुद्द डॉक्टर पण सांगू शकत नव्हते. आई.
अगं काय हा वेडेपणा? तू कोणाचंच ऐकत नाहीयेस. ऋतू, या विषयावर खूप चर्चा झाली आहे. मला परत तू बोलायला लावू नकोस. माझा निश्चय अटळ आहे. तरीसुद्धा मला खरं कारण जाणून घ्यायचं आहे. तुझं कारण जर खरंच योग्य असेल तर कदाचित मी तुझी बाजू इतरांना समजावून सांगू शकेन. कारण सांगायलाच हवं का? आईच्या या अगतिक प्रश्नावर ऋतू काहीच बोलली नाही. पण तिने आईशी अबोलाच धरला. बराच वेळ ऋतू काहीच बोलत नाहीये हे पाहून शेवटी आईच म्हणाली, ऋतू, तुला माहीत आहे या शस्त्रक्रियेला किती खर्च येतो? कमीत कमी 6-7 लाख. आणि एवढा खर्च आत्ता करणं मला नाही पटत, म्हणून मी नाही म्हणते आहे. आई, मी तुला खरं कारण विचारलं होतं. रागावूनच ऋतू म्हणाली, तुला चांगलंच माहिती आहे की दादा काय, मी काय किंवा बाबा काय, आम्हा सगळ्यांना 7-8 तर जाऊच दे, 15-20 लाख रुपये उभं करणं सहज शक्य आहे. मी एक सर्जर प्रोजेक्ट मॅनेजर आहे. मला माझ्या मेडिक्लेममधून आरामात तेवढे पैसे परत मिळतील. दादाचा तर स्वतःचा व्यवसाय आहे आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने तो खूपच चांगला चालला आहे. काही करोड्समध्ये निव्वळ नफा कमवणाऱ्याला इतके पैसे काहीच नाही. आई परत सांगते, मला खरं कारण सांग. तू एवढी जिद्द करते आहेस तर मग ऐक. बऱ्याच वेळाने धीर एकवटून आई म्हणाली, आता ह्या वर्षी मी झाले 72 वर्षाची. देवाने मला एक छान आयुष्य दिलं. तापट असला तरी समजून घेणारा, मनापासून प्रेम करणारा नवरा, आपापल्या क्षेत्रातील यशस्वी अशी तुम्ही दोघं आणि छानशी 4 नातवंड. आयुष्याकडून अजून काय पाहिजे? सगळ्या जबाबदाऱ्या पार पडल्या. आता शांतपणे जाऊ दे त्याच्याकडे. असं कसं बोलू शकतेस तू आई? आई, तुझी खंबीर साथ अजून पाहिजे ग आम्हा सगळ्यांना. माझी खात्री आहे हे ऑपरेशन झाल्यावर परत सगळे ठीक होईल. तू असं विचार नको ना करू. अगतिकपणे ऋतू म्हणाली, बेटा, मला अगदी मान्य की मी नवऱ्याला तर साथ दिलीच, पण तुम्ही दोघेही जेव्हा आपापल्या संसारात आणि व्यावसायिक क्षेत्रात स्वतःला सिद्ध करत होता त्यावेळी पण तुम्हाला वेळोवेळी साथ दिली. सुनेला पण तिचे शिक्षण पूर्ण करायला पूर्ण सहकार्य केले. पण त्यावेळची गोष्ट वेगळी होती आणि आत्ताची पूर्ण गोष्ट वेगळी आहे. तुम्हा दोघांचे आपापल्या संसारात, व्यावसायिक क्षेत्रात खंबीरपणे पाय रोवून उभे राहणे हे मी एक प्रकारे माझी जबाबदारी मानली आणि त्यात मी बऱ्यापैकी यशस्वी पण झाले. आता हीच भूमिका तुम्हाला तुमच्या मुलांना मोठं करताना वठवायची आहे आणि तुम्ही दोघेही त्यात यशस्वी व्हालच. पण हे शिवधनुष्य पेलताना कधी मवाळ तर कधी ताटर तर कधीतरी एकदम आक्रमक भूमिका घ्यावी लागेल. कधी कधी तणावाचे प्रसंग पण येतील. हे सगळे मला अलिप्त राहून पण बघता नाही येणार आणि सहन पण होणार नाही. त्यापेक्षा आता एक सुखी समाधानी चित्र साठवून तृप्त मनाने निरोप घेऊ देत. बराच वेळ झाला पण ऋतू काहीच बोलत नाहीये हे पाहून आईच पुढे म्हणाली, मला माहीत आहे याचा स्वीकार करणं खूप कठीण आहे. अगं मी तुमच्या मनात कायम असेल. तुमच्या संस्कारातून, तुमच्या वागणुकीतून कायम माझेच प्रतिबिंब दिसेल. शेवटी आज नाही तर उद्या जायचेच आहे, तर आज हे सुखी समाधानी चित्र का नको घेऊन जाऊ? आईच्या ह्या बोलण्यावर ऋतूला कशी प्रतिक्रिया द्यावी हेच कळेनासे झाले. आई जे म्हणत होती ते बुद्धीला थोडे तरी पटत होते, पण मनाला सहनच होत नव्हते. आई, जी गोष्ट उद्यावर जाऊ शकते ती आजच करायची तुला घाई का? इतका वेळ मायलेकींचे बोलणे शांतपणे ऐकणारा दादा म्हणाला, आई, तू नेहमीच म्हणत आली आहेस की जेव्हा मन एक म्हणतं आणि तुमची बुद्धी काहीतरी दुसरं म्हणते त्यावेळी नेहमी आपल्या मनाचे ऐका. आई, मला सांग, तुझं मन नाही सांगत का मुलांची जशी प्रगती पाहिली तशी नातवंडांची पण पाहावी? तुझं मन नातवंडात नाही अडकत? मग का नाही तू आपल्या मनाचं ऐकत? नाही रे राजा, कुठल्याही यशाकडे नेणारा मार्ग सोपा नक्कीच नसतो. अनेक अडथळे असतात त्यात. तुम्हा दोघांचं अडखळणं, पडणं मी पाहू शकले. तुम्हा दोघांना परत उभं राहायला मी मदत पण करू शकेल. पण नातवंडांचं तसं नाही रे. अरे साकेतचा TV कमी करण्यासाठी तू ओरडतोस त्यावेळी माझा जीव तुटतो रे. नातवंडांचं पडणं झडणं आता नाही पाहू शकत. त्याच्या चांगल्यासाठी तू जेव्हा गंभीरपणे निर्णय घेशील तर कदाचित मीच पहिला अडथळा असेन रे. पण आम्हाला तसं वाटत नसेल तर? आणि तुझा अडथळा पण आम्ही व्यवस्थित पार पाडला तर तुझी काही हरकत नाही ना? दादाच्या या प्रश्नावर आई काही क्षण बोलेनाशी झाली. ठीक आहे, तुम्ही आपल्या राजगुरू डॉक्टरांना भेटा. ते जर हो म्हणाले तर मी ऑपरेशन करायला तयार आहे.
डॉ. राजगुरू हे फॅमिली डॉक्टर. ऋतूचा जन्म पण त्यांच्याच देखरेखीखाली झालेला होता. ते पूर्ण कुटुंबाला ओळखत होते. आईची त्यांच्यावर नितांत श्रद्धा होती. तिला जर का दुसऱ्या डॉक्टरकडे जावे लागले तरी ती तिची सगळ्या उपचाराची त्यांच्याकडून खात्री करून घ्यायची. ऋतू आणि दादा तर नेहमी त्यांचेच उपचार घ्यायचे आणि आता तर त्या दोघांची मुले पण त्यांचेच सल्ले मानायचे. दोनही कुटुंबामध्ये एक वेगळाच जिव्हाळा होता. म्हणूनच आईला त्यांची खूप खात्री होती की ते योग्य सल्ला देतील. आई जे म्हणते आहे ते स्वीकारायला जरी कठीण असले तरी योग्य आहे. राजगुरू डॉक्टरांचे हे म्हणणे ऐकून बाबा, दादा, ऋतू सगळ्यांना धक्काच बसला. डॉक्टर, तुम्ही असं कसं म्हणता? बाबांना आपला आवेग आवरता आला नाही. आम्ही तुमच्याकडे एक आशा घेऊन आलो होतो की तुम्ही आईला ऑपरेशनसाठी तयार कराल. आईचा स्वतःवर नाही एवढा तुमच्यावर विश्वास आहे आणि तुम्ही असं म्हणता. ऋतू म्हणाली. तुम्ही पूर्ण विचारांती आम्हाला योग्य सल्ला द्याल याची खात्री आहे. पण हे सगळे मनाला खरंच पटत नाहीये. याच्यावर उपचार असूनसुद्धा नाही करायचे हे कसं शक्य आहे? बाबांना शांत करत दादा म्हणाला. परमेश्वराची अजब निर्मिती म्हणजे आपला मानवी मेंदू. डॉक्टरांना आव्हान देणारा शरीरातील अवयव म्हणजे मानवी मेंदू. या मेंदूला तो करत असलेल्या कामाला समजणं म्हणजे एकदम अवघड काम आहे. आत्तापर्यंत फक्त 20% मेंदू आणि त्याचे कार्य शास्त्रज्ञांना समजले आहे. अजून 80% मेंदू समजलाच नाही. मेंदूच्या तक्रारीवर अजून खात्रीशीर उपचार निर्माण झाले नाहीयेत. म्हणजे ऑपरेशन झाल्यावर आईची सुधारणेची आशा फक्त 5%. ऋतूचे वाक्य मध्येच तोडत डॉक्टर म्हणाले. शिवाय आईवर त्याचे अजून काय परिणाम होतील सांगणे खूप कठीण आहे. कदाचित ती हिंडू फिरू पण शकणार नाही. पण डॉक्टर, इतर डॉक्टर तर खूप वेगळं सांगत आहेत. ते तर आमच्या पाठीस लागले आहेत की लवकरात लवकर भरती व्हा. तुम्ही गैरसमज नका करू. ते म्हणत आहेत की ती ठीक होऊन नीट हिंडाफिरायला लागेल. बाबा म्हणाले.
तुम्हाला आणि या वैद्यकीय क्षेत्राला मी चांगलाच ओळखतो. हा मेंदू सगळ्यांना चांगलाच आव्हान देत आला आहे. त्यांना या केसमधून एक अनुभव घ्यायचा आहे. डॉक्टरांना चांगलीच कल्पना आहे की तुम्ही सगळेजण शिक्षित आहात. उद्या रुग्णाचं काही बरं वाईट झालं तर तुम्ही समजून घ्याल. माझा अनुभव आणि त्यांची तब्येत सांगते की हे ऑपरेशन त्या सहन नाही करू शकणार. त्यांना अनुभव मिळणार असेल तर तसं हा अनुभव आज ना उद्या उपयोगी पडेल आणि आम्हाला पण समाधान की आईसाठी आम्ही सगळे प्रयत्न केले. दादा म्हणाला. हा अनुभव फक्त मोजक्याच लोकांना उपयोगी पडेल. खरंच तसं वाटत असेल तर त्यांचे देह दान करा एका चांगल्या वैद्यकीय रुग्णालयाला. त्यांचे नेत्रदान करा. आईसाठी काही करायचे असेल तर त्यांचे हे दिवस उत्तम कसे जातील हेच बघा. त्यांना आत्ता एकच गोष्ट देऊ शकता तुम्ही, ती म्हणजे तुमचा वेळ. डॉ. राजगुरू आपले म्हणणे संपवत म्हणाले. त्यांच्या धीराचा सन्मान करा आणि साथ द्या. या नीट होण्याच्या जंजाळात अडकू नका. सगळ्यांच्या मताला ना जुमानता दादाने तिला भरती केलेच, पण बीपी आटोक्यात न आल्याने तिला परत घरी आणावे लागले. स्वीकारायला कठीण असला तरी आईचा निर्णय हा नेहमीप्रमाणेच योग्य ठरला. हळूहळू तिची तब्येत ढासळत होती. तिचे हे हाल तिच्या मित्राला पण बघवले नाही आणि त्यानेच तिची ह्या सगळ्यातून सुटका केली. बीपी अचानक खूप वाढल्याने ब्रेन इंजुरी होऊन तिची प्राणज्योत मालवली. गरज असेल तेव्हा पूर्ण शक्तीनिशी लढायचं असतं, धावायचं असतं आणि योग्य वेळी थांबायचं असतं. जाता जाता ही शिकवण आई आम्हा सगळ्यांना देऊन गेली होती. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.